रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीतील लाडघर समुद्र किनारा आज एक वेगळ्याच उत्साहाने दुमदुमला होता. खाऱ्या वाऱ्यात पायाखाली ओलसर समुद्र किनारा आणि त्यावर धावणाऱ्या बैलगाड्यांची अनोखी शर्यत असा थरारक क्षण पाहण्यासाठी पर्यटक आणि स्थानिकांनी मोठी गर्दी केली होती. श्री दत्त मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या पारंपरिक बैलगाडी शर्यतीत अनेक मानांकित गाडीवान आणि देखणे बैल सहभागी झाले. समुद्राच्या लाटांशी स्पर्धा करत वेगाने धावणाऱ्या जोडीदार बैलांचा जोरदार दम, गाडीवानांची कसरत आणि प्रेक्षकांच्या आरोळ्या यामुळे संपूर्ण किनारा उत्साहात न्हावून निघाला. प्रत्येक फेरीत कोणाची बैलगाडी सर्वात पुढे जाते याचा टोकाचा रोमांच प्रेक्षकांना अनुभवायला मिळाला. कोकणातील अशा समुद्रकिनारी पारंपरिक शर्यती दुर्मिळ होत चालल्या असताना या उपक्रमामुळे स्थानिक परंपरा आणि संस्कृती जपण्याला बळ मिळत असल्याचं मानलं जातंय. आयोजित समितीने शर्यतीत सहभागी झालेल्यांचा सत्कार करत पुढील काळात हे आयोजन अधिक भव्य करण्याचा मानस व्यक्त केला आहे.